नमस्कार. आता लग्न सराई सुरू झाले असून विविध समाजाच्या संघटना वधूवर परिचय मेळावे आयोजित करत असतात. नुकतंच खामगाव बुलढाणा येथे संत शिरोमणी तुकाराम महाराज कुणबी समाज विकास मंच यांच्या वतीने वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी तुकडोजी महाराज विचार मंच आणि वारकरी संप्रदायातले आमचे सहकारी बांधव यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे नवीन उपवर वधूवरांना मार्गदर्शन केलेलं आहे. नक्कीच जे मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐकलं पाहिजे. आयुष्यामध्ये पुढे जाताना कुठेतरी तडजोड केली पाहिजे आणि संसार केला पाहिजे, असं यांनी चांगल्या आणि सोप्या शब्दात मांडलंय. तरुण तरुणांनी नक्की हा व्हिडिओ पाहायला हवा. धन्यवाद.
प्रकाशनाचं स्वागत करणार आहोत. जगद्गुरु तुकाराम महाराज की.
सहा डिसेंबर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन होता. दोन हजार विद्यार्थी होते. विद्यार्थ्यांसमोर हाच उपबोध राहणार आहे की कारण आबाच्या हातची जमीन कायम ठेवा, पण आबा जे पिकं पेरत ते पिकं आज पेरून चालणार नाही. आबा जे फवारे मारत ते फवारे आज चालणार नाहीत. समय बदल गया, साधन बदलाना होगा. काळ बदलला, वेळ बदलली म्हणजे माणसाला बदलावं लागत असते. समय वर्तन काल परिस्थिती के अनुसार समाज में बदलाव होना संभव है, क्योंकि परिवर्तन सृष्टी का नियम है. आणि तेवढा करता तुकाराम महाराज आले होते. तुकाराम महाराजांनी गाथा ग्रंथ लिहिला, पण मधात अभंग लिहिला, अनुभव आला अंगा तोची जगा सांगतो. म्हणजे अनेक पोथ्या झाल्या, अनेक ग्रंथ झालेत, पण गाथा असा ग्रंथ आहे. तुकाराम महाराजांनी मधात म्हटलं, मला जो अनुभव आला तो मी गाथ्यात विशद केला म्हणतात. आणि त्याच युक्तीप्रमाणे वास्तविक पाहता जगद्गुरु प्रबोधन मंडळ जे आहे हे फक्त युवक युवती मेळावा आणि समाज मेळावा एवढ्या पुरतं मर्यादित नाहीये. गुरुजींच्या म्हणजे समाज हे जे काही आपलं जगद्गुरु प्रबोधन मंडळ आहे, ते जे टीम आहे, यांचे फार मोठं सामाजिक उपक्रम आहेत. जे गिरते को उठाना स्वर्ग मेळा, एवढं मोठं काम या प्रबोधन मंडळाच्या माध्यमातून चालतंय. म्हणजे वैष्णवाय जग वैष्णवाचा धर्म आणि भेदाभेद ब्रह्म अमंगल याचा एक प्रयोग व्हावा, काही रचनात्मक काम व्हावं, तेवढ्या करता हा कार्यक्रम आहे. कुछ रचनात्मक काम करो, अब बातों का बदल छोडो, कुछ रचनात्मक काम करो. आम्हाला तो प्रयोग पाहिजे आहे. म्हणून एक समाजासाठी नुसतं समाजात जन्माला आलं म्हणून करावं नाही, तर एक समाजासाठी काहीतरी देणं लागते. तेवढ्या करता हा कार्यक्रम आमच्या नागपूरवरून या ठिकाणी आखरे दादा उपस्थित झालेत, आमचे या ठिकाणी तिवाने दादा असतील, बुरघाटे दादा असतील, सर्व उपस्थित मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कारण कसं असते, नाव पाण्यातच असते, नाव पाण्यातच असते, पण नावीत पाणी येऊ देता येत नाही. नावीत जर पाणी आलं तर धोका निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. पण समाजात होते काय, सुंदर असं संचालन आमचे आदरणीय सूर्य गुरुजी करत आहेत. गुरुजींनी सांगितलं की कसं असते, म्हणजे काम करणारा माणूस काम करून राहिला, पण लगेच एक दुसरा चुकीचा माणूस तयार होते. एक उदाहरण म्हणजे असं आहे, एक महात्मा रस्त्याने चालले ते झालं फक्त एक तीन मिनिटात आटोपलं. तारतम्य नाही ज्ञानी में तो ज्ञान डुबेगा पाणी में. एक महात्मा रस्त्यानं चालले होते, बडे त्यागी ते संन्यासी आचार्य महामंडलेश्वर विद्वान रस्त्यानं चालले आणि तिकून तीन शिकलेलं पोरं इकडे येऊन राहिले होते.
आणि त्या महापुरुषाच्या दैवी शक्तीचं तेज पाहता बरोबर तिन्ही पोरांना साष्टांग दंडवत प्रणाम. तिन्ही पोरं शिकलेले होते, एकाचं एल एल बी चालू, एकाचं डी एड चालू आणि एकाचं बी एस सी झालेलं, तिघे शिकलेले मुलं. मग ते महापुरुष इकडे जाणार, हे पोरं इकडे जाणार, याचे छत्तीसचे आकडे होणार, परत भेट होते नाही होत. त्या महापुरुषाच्या मनात विचार आलं, एवढे चांगले पोरं, शिकलेले पोरं, मी इकडे जाणार, हे इकडे जाणार, परत भेट होते नाही होत, याचं काहीतरी चांगलं करावं. मग पहिल्याला विचारलं, तुले काय पाहिजे सांग, एका क्षणात देतो पूर्ण करून. मग पहिला म्हणे काय हरकत आहे. मग पहिला म्हणे की मी रोज आरशात पाहतो मी काळाव. काय म्हणे, मी रोज आरशात पाहतो मी काळाव, मला गोरो करून द्या. साधू महाराज म्हणत बस एवढीच गोष्ट, एका क्षणात दिला गोरा करून. मग दुसऱ्याला विचारलं तुला काय पाहिजे, तो म्हणे मी आरशात पाहतो मी काळा, अबे काही दुसरं मागणं काही हरकत नाही, तथाच तू, तोही दिला गोरा करून. मग तिसऱ्याला विचारलं तुला काय पाहिजे, तर हा पहिलेच गोरा होता, हा पहिलेच गोरा होता, तुला काय पाहिजे, हा म्हणे मला काहीच नाही पाहिजे, फक्त या दोघाईले जसं होतं तसं खरा. द्वेषाचे जव मूळची आहे तो वरती सुख नाही जगी. तेवढ्या करता तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, तुकाराम महाराज आले होते. रोकडा धर्म समाजाला शिकवला, अरे सब मिल के रहो, सब पर हो निगाह, कोई जीव का द्वेष नाही करणार. म्हणून तेवढ्या करता आम्ही सर्व एक होनी, जातीय वृत्ती सोडून वाढव गुणाची कला, उद्देश एकच, जागूया आपल्या माणुसकीला. एवढा ताकददार विचार जगद्गुरु तुकाराम महाराजाचा होता. रोज कार्यक्रमातून आम्ही सुरुवात तुकाराम महाराजाच्या विचारानं करतो, कारण तुकाराम महाराजाचा विचार आपल्याला हा शिकवते, अरे आपण आपल्यासाठी नसू जगू मरू समूहासाठी, आपलेले जीता वो जीना नाही, जो सेवा में मरता वो मरना नाही. म्हणून एवढं मोठं भारत मातेचं काम आपल्या सर्वांच्या हातून हो. आणि विशेष सकल कुणबी समाजाचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी होते आहे, वास्तविक पाहता आबाच्या हातची जमीन कायम ठेवा, पण पिकं बदलवा. पण ग्रामगीतेत एक ओवी अशी आहे गुरुजी, आदरणीय मंगेश दादा, बाप करी शेतीची व्यवस्था, मुलगा मागे नोकरी. नोकऱ्या जागा निघतात पाचशे आणि त्याच्यासाठी अर्ज निघतात पाच लाख. कसं कसं गणित लागावं याचं, किती कॉम्पिटिशन झाली, स्पर्धेचं युग झालं. अरे पण त्या ताकदवर गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, तुकाराम महाराज बोलले होते, नाही नोकरी लागली तर चालेल, पण आपलं कमावून आपणाला सुख दे, सर्वांचं जीवन उद्योगी होऊ दे, उगाच फिरू नको नाचला, वेळ जर असेल तर चाल पुढे देशाचं काम करायला. म्हणून स्वावलंबी झाला पाहिजे, तो सुशिक्षित झाला पाहिजे. तेवढ्या करता हे संतांचे विचार होते. आणि आपला हा जो विचार आहे, आपुली आपण करा सोडवणं, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. Man is a product of his own thoughts, इंसान अपने ही विचारों का प्रोडक्ट है. म्हणून तरुण बच्चा या विचारांना तयार व्हावा. म्हणून आमच्या आदरणीय महेंद्रजी कराळे गुरुजी त्यांचे सर्व सहकारी मंडळी, मला खूप खुशी वाटली, जवान कार्यकर्ता मंडळी या ठिकाणी तत्पर आहेत. नौजवान सब काम करेंगे, सेवा कर जाएंगे, हाच विचार आपल्याला घेऊन जायचा आहे. म्हणून अधिक वेळ न घेता मी सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. विचार उपस्थित सर्व कार्यकर्ता मंडळी, सामाजिक क्षेत्रामध्ये उपस्थित सर्व ज्यांचं फार मोठं काम आहे असे विचारवंत मंडळी या ठिकाणी मानव मंडळी उपस्थित झाले, सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. लांबलेल्या दोन शब्दांना विराम देतो. जय गुरु.